अहो.
काय अर्पिता?
अहो एवढी मका वाळून चालली आहे, झोप लागली का काय तुम्हाला?
आता काय झालं, काय करू सांग बरं अर्पिता, एकटा माणूस ते मका काढू का मकातलं गवत काढू का मका फवरून काढू आळ्या पल्ल्या म्हणून करू काय काय सांग मी. आणखी कामाला पण जायचं, मी तू नुसतं आहे तर स्वयंपाक करायचा आणि झालं. असं केल्यावर कसं चालेल सांग बरं.
म्हणजे मी खाते सुखानं ती पण तुम्हाला बरं वाटत नाही आता.
अगं मी कुठं म्हणलं असं मला बरं वाटत नाही, तू बसून खाती की तू असं करती तसं करती, काय तर म्हणलं का मी?
मग तुम्हाला मनाचं काय नेमकं?
काय म्हणायचं तुला कळत नाही काय मी काय बोलायला लागलो तेवढं? तुझं काम आहे का नाही दोघांनी मिळून करायचं मग?
हम्म. तुम्ही लय हुशार समजत जाऊ नका, माणसात लय म्हणत जाऊ नका. काय करावं जाऊ द्या, आमची बायको गरीब आहे असं भोळं पण दाखवत जाऊ नका. सगळे मला म्हणते भोळा आहे भोळा आहे भोळा आहे.
हां.
भोळा बिळा काय नाही तुम्ही, अजिबात तसले नखरं करायचं नाही तर माणसात.
मग कस? अगं अर्पिता काय तुला सांगू आता. हा.
मला म्हणते तू चॅप्टर आहे, तुझा नवरा लय भोळा आहे भोळा आहे. अजिबात मला तसलं ऐकायला आवडत नाही. काय सांगते?
बर तू म्हणशील तसं करू मग अर्पिता.
हां, तसं काय बोलायचं नाही माणसात.
बर बर चालतंय.
हम्म. तुम्ही चॅप्टर आहे मी भोळी आहे असं दाखवायचं काय, आणि नाही दाखवलं की तुम्हाला संध्याकाळी जेवायला सुद्धा येऊ द्यायची नाही मग.
बरं.
निघायत ना आता.